प्रबोधनापेक्षा परिवर्तन गरजेचं, वसंत हंकारे यांचं वक्तव्य. आईवडिलांची सेवा हीच खरी भक्ती असून आदर्श पिढी घडवण्यासाठी प्रबोधनापेक्षा परिवर्तनाची गरज आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते व प्रबोधनकार वसंत हंकारे यांनी केलं. बोरगाव शिक्षण संघ, के एस पाटील माध्यमिक शाळा, ए बी पाटील कन्नड कॉन्व्हेंट प्राथमिक शाळा व हंसवाहिनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त आईबाप समजून घेताना या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हंकारे म्हणाले, आज मोबाईलच्या आहारी गेलेल्या तरुणाईमुळे कुटुंब व्यवस्था धोक्यात आली. शिक्षण, व्यायाम यासोबतच व्यवहार ज्ञानही आवश्यक आहे. वकील, डॉक्टर, इंजिनियर होण्यापेक्षा चांगली संस्कारित पिढी घडवणं महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील होते. त्यांनी संस्थेच्या समाज प्रबोधनाच्या कार्याचा आढावा घेत समस्या मुक्त पिढीसाठी अशा उपक्रमांची आवश्यकता आहे असं सांगितलं. कार्यक्रमाला मीनाक्षी पाटील, सुनीता हावले, धनश्री पाटील, शरद जंगटे, मनोजकुमार पाटील, वंदना पाटील, मेघा पाटील, शांतीनाथ लगारे, जयपाल हावले, डॉक्टर संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. बोरगाव प्रतिनिधी अजित कांबळे.